नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार, जय जिनेंद्र. आम्ही दिगंबर जैन समाजातर्फे इथे आलेलो आहोत. आज कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत. नांदणी मठामध्ये जो गेल्या 40 वर्षापासून, 30 ते 40 वर्षापासून आमचे हत्ती आहे महादेवी माधुरी, त्याला जामनगरला वनतारामध्ये घेऊन गेल्याबद्दल आमच्या सकल समाजाच्या भावना खूप दुखावलेल्या आहेत, तीव्र आहेत. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देत आहोत की लवकरात लवकर त्यांनी यामध्ये लक्ष घालून वनतारामधून आमच्या माधुरी हत्तीला परत नांदणी मठामध्ये आणण्याची त्यांनी आणावी अशी आमची त्यांना विनंती आहे. निर्देशांच्या पालन आम्ही पूर्णपणे करत आहोत. मुळातच जैन समाज हा वन्यजीवांची पूर्णपणे काळजी घेत असतो. जीव आणि जीव जिने दो हा आमचा आद्यवाक्य आहे. त्यामुळे आम्ही प्राण्यांची पूर्णपणेच काळजी घेत असतो आणि तिथं समस्त तुम्ही समाजाला जरी विचारलं तरी तुम्हाला तेच उत्तर मिळेल, हत्तीची पूर्णपणे काळजी घेण्यात येत होती.